नमस्कार मंडळी, हॅशटॅग Excel Simplifier या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर या यूट्यूब चॅनलमध्ये आपण basic Excel to advance Excel part शिकणार आहोत. तर त्यापूर्वी आपण बेसिक गोष्टी शिकणार आहोत, जसं की सुरुवातीला आपल्याला स्विच ऑन करावे लागतील. स्विच ऑन केल्यानंतरनं आपल्याला सी पी यूचे बटन ऑन करावं लागेल. सी पी यूचं बटन ऑन केल्यानंतर तुमच्या ही जी स्क्रीन दिसते त्याच्यावर तुम्हाला log in user I D टाकावे लागेल, जे काही तुमच्या पी सीचा पासवर्ड असेल तो तुम्हाला टाकावा लागेल. एकदा तुमचा मॉनिटर ऑन झाला की तुम्हाला राईट क्लिक करायचे आहे. राईट क्लिक झाल्यानंतर तुम्हाला तुमचा पी सी रिफ्रेश करून घ्यायचा आहे. ॲटलिस्ट थ्री टाईम्स तुम्ही रिफ्रेश करावा पी सी, जेणेकरून तुम्हाला पुढे काही अडथळा येणार नाही. त्याच्यानंतर समोर जी तुम्हाला ही स्क्रीन दिसते त्याला म्हणतो आपण डेस्कटॉप. डेस्कटॉपच्या टॉपच्या खालच्या बाजूला आलात तर तुम्हाला हे दिसतं टास्कबार. टास्कबारच्या लेफ्ट राईट साईडला असतं कं नोटिफिकेशन एरिया. नोटिफिकेशन एरियामध्ये तुम्हाला नोटिफिकेशन भेटतात, जसे की डेट काय आहे, टाईम किती झालेला आहे, तुमची बॅटरी किती आहे, साऊंड ऑन आहे का, इंटरनेट कनेक्शन आहे का, तुमच्या कीबोर्डची लँग्वेज कोणती सेट आहे, किंवा तुमचा ऑडिओ चालू आहे का, अपडेट्स आलेत का, काही नोटिफिकेशन्स आलेत का, या सर्व गोष्टी तुम्हाला टास्कबारच्या राईट साईडला दिसतात. टास्कबारच्या लेफ्ट साईडला बघितलात तर तुम्हाला एक छोटंसं खिडकीसारखं बटन दिसेल, त्याला म्हणतो आपण स्टार्ट बटन. स्टार्ट बटनला तुम्ही क्लिक केलात की तुम्हाला लिस्ट दिसेल, तुमच्या ज्या पी सीमध्ये जे जे प्रोग्रॅम्स आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. टास्कबार स्टार्ट बटनच्या शेजारी टास्कबारवर सर्च बार असतो, ज्या ठिकाणी तुम्हाला हवा तो प्रोग्रॅम तुम्ही सर्च करू शकता. तसंच टास्कबारवर तुम्हाला आपण ज्या ज्या विंडोमध्ये काम करत आहे त्या सर्व विंडो तुम्हाला इथे दिसत असतात. चला तर मग आता एक्सेलला सुरुवात करायची. तर सगळ्यात आधी एक्सेल स्टार्ट करण्यासाठी तुम्ही स्टार्ट बटनवर क्लिक करून डायरेक्ट एक्सेल प्रोग्राम ओपन करू शकता, किंवा सर्च बारवर तुम्हाला Excel E X C E L Excel type करून एंटर करायचं आहे. तुमचा एक्सेल प्रोग्राम ऑन होईल. तर ही तुम्हाला विंडो मॅक्झिमाइज करून घ्यायची आहे. तर तुम्हाला फर्स्ट ह्या सर्व गोष्टी काय आहेत आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आपण सध्या ब्लँक वर्कबुक घेणार आहोत.
आता ब्लँक वर्कबुक म्हणजे काय हो? तर जसं की वर्डमध्ये आपण ब्लँक पेजवर काम करतो, इथं आपल्याला एक्सेलमध्ये जे काही काम करायचं आहे आपल्याला टेबल फॉर्मॅटमध्ये करायचं आहे. तर एक्सेलमध्ये जे काही काम करायचं आहे ते टेबल फॉर्मॅटमध्ये करायचं आहे. तर त्यापूर्वी आपण कॉलम म्हणजे काय आणि रो म्हणजे काय हे पाहणार आहोत. तर तुम्हाला एक्सेलमध्ये जे हे व्हर्टिकल्स लाईन्स दिसतात त्याला म्हणतो आपण कॉलम. कॉलम हे नेहमी उभे असतात आणि एक्सेल शीटमध्ये तुम्हाला जे आडवं दिसतात त्याला म्हणतो आपण रो. रो हे नेहमी हॉरिझॉन्टल असतात. आणि जे काही कॉलम आहेत त्याला आपण अल्फाबेट्सनी डिनोटेट के केलेले आहे, म्हणजेच अल्फाबेट्सनी आपण दर्शवलेले आहे. जसं की column A, column B, column C, column D, column E, column F. तर असे टोटल किती कॉलम्स आहेत तुम्हाला वाटत आहेत? काही जण म्हणतात की झेडपर्यंत असतील. तर झेडपर्यंत आल्यानंतर आपल्याला दिसतं की झेडच्या नंतर column A A, column A B, column A C असे चालू झालेले आहेत. काही जण म्हणतात कॉलम ए झेडपर्यंत असेल, तर कॉलम ए झेडपर्यंत आल्यानंतर पुन्हा B A, B B, B C असं टोटल एक्स एफ डीपर्यंत नंबर ऑफ कॉलम्स आहेत. क्लिअर आहे? त्याच्यानंतर आहे रो. मी जसं की सांगितलं आडवे जे असतात त्याला म्हणतो आपण रो, आणि रो हे नंबर्सनी डिनोटेड केलेले असते, जसे की one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. मग काही जण म्हणतात नंबर ऑफ रोज किती आहे म्हणलं तर काही लोक म्हणतात की शंभर आहेत, काही जण म्हणतात पाचशे आहे, काही जण म्हणतात हजार आहे. तर ॲक्च्युअलमध्ये नंबर ऑफ रोज हे दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर एवढे आहेत. आणि हे सर्व पूर्ण एक फक्त एका शीटवर समाविष्ट आहे. आता समजा आपल्याला एखादी कॉलम पूर्ण सिलेक्ट करायचे, म्हणजे दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर नंबरपर्यंत, तर तुम्हाला जस्ट त्याच्या कॉलमच्या हेडिंगवर एकदा तुमचा कर्सर नेऊन क्लिक करायचं आहे, तुमची पूर्ण कॉलम काय होईल, सिलेक्ट होईल. तसंच तुम्हाला एखादी पूर्ण रो म्हणजे एक्स एफ डीपर्यंत पूर्ण रो सिलेक्ट करायचे, तर तुमच्या जे काही रो सिलेक्ट करायचे त्या रोवर तुमचा कर्सर न्या आणि क्लिक करा, तुमची पूर्ण रो काय होईल, सिलेक्ट होईल. समजा काही केसेसमध्ये कॉमन चेंजेस करावे लागतील, त्या केसमध्ये तुम्हाला पूर्ण शीट सिलेक्ट करायचे, म्हणजेच एक्स एफ डीपासून दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर हे सगळं पूर्ण शीट सिलेक्ट करायचे. त्यासाठी तुम्हाला कॉलम ए आणि रो वन या दोघांच्यामध्ये एक ट्रायंगल दिसतोय, जस्ट त्या ट्रायंगलवर तुमचा कर्सर न्या आणि क्लिक करा, तुमची पूर्ण एंटायर शीट काय होईल, सिलेक्ट होईल. क्लिअर आहे इथपर्यंत? अजून आणखीन काही आपण बेसिक गोष्टी पाहणार आहोत. तर इथे वर जे दिसतो त्याला जिथं बुक वन एक्सेल लिहिलं आहे याला म्हणतो आपण टायटल बार. टायटल बार यासाठी जे काही तुमच्या वर्कबुकला तुम्ही नाव द्याल ते तुम्हाला इथे टायटल बारवर दिसेल, त्यामुळे याला आपण काय म्हणणार, टायटल बार. टायटल बारच्या राईट साईडला आलात तर इथे आहे कंट्रोल पॅनल. इथून तुम्ही प्रोग्राम कंट्रोल करू शकता, जसे की क्लोज करू शकता, रिस्टोअर करू शकता. रिस्टोअर केल्यानंतर तुमचा प्रोग्राम छो मिनिमाइज छोटा होईल किंवा तुम्ही त्याला मॅक्झिमाइज करू शकता किंवा मिनिमाइज केल्यानंतर तुमचा प्रोग्राम टेम्पररी इथे टास्कबारवर जाऊन बसेल. मिनिमाइज केला तुमचा प्रोग्राम टास्कबारवर जाऊन बसेल. परत मॅक्झिमाइज केला तुमचा प्रोग्राम ॲज it is दिसेल. टायटल बारच्याच लेफ्ट साईडला आहे क्विक ॲक्सेस बार, म्हणजेच क्विकली सेव्ह करणे, अंडो करणे, रिडो करणे हे ऑप्शन तुम्ही इथे ॲड करू शकता. टायटल बारच्या खालच्या साईडला आलात तर तुम्हाला इथे वेगवेगळे बटन्स दिसतील, त्यालाच म्हणतो आपण टॅब्स. जसं की file tab, home tab, insert tab, page layout tab, formulas tab, data tab, review tab, view tab असे टॅब्स आहेत. या टॅब्सलाच या टॅब्सच्या आत आलो तर आपल्याला एक रिबन दिसेल. हा जो पट्टा दिसतोय ना त्याला म्हणतो आपण रिबन. या रिबनमध्ये वेगवेगळे ग्रुप्स आहेत, जसे की इन्सर्ट टॅबमध्ये आपण आलो तर इथे आहे table group, add a links group, charts group. तर असे प्रत्येक टॅबमध्ये वेगवेगळे ग्रुप्स आहेत आणि या प्रत्येक ग्रुप्समध्ये वेगवेगळे त्याचं काम आहे. जसं हे स्टेप बाय स्टेप आपण शिकणारच आहे. त्याच्यानंतर खाली आहे स्टेटस बार, जिथं की तुम्हाला दिसतं की तुमचे टोटल पेजेस किती आहेत, तुमचं झूम इन किती आहे किंवा तुमच्या पेजेसवर तुम्ही कितपत काम केलेलं आहे, या सर्व गोष्टी या स्टेटस बारवर तुम्हाला दिसतात. कॉलम आणि कॉलम आणि रो कशाला म्हणायचं हे तर पाहिलं, पण हे चौकोन चौकोन बॉक्स दिसतात त्याला आपण काय म्हणणार हे पाहणार आहोत. तर intersection of column and row मिळून काय तयार होतो, सेल. म्हणजे जेव्हा कॉलम आणि रोचं इंटरसेक्शन तयार होतं तेव्हा काय होतो तयार हा चौकोनी बॉक्स, ज्याला की आपण म्हणतो सेल. तर ह्या सेलला एक ॲड्रेस आहे किंवा त्याला म्हणू शकतो आपण त्याला एक पत्ता आहे, त्याचं सेल ॲड्रेस आहे किंवा सेल, मग ते सेल ॲड्रेस आपण कसा बघणार? तर आता हा चौकोन बॉक्सचा सेल ॲड्रेस पाहण्यासाठी हा कोणत्या कॉलममध्ये आहे, आहे हो? तर हा कॉलम कोणत्यामध्ये? ईमध्ये, राईट. आणि तसंच हा रो कोणत्या रोमध्ये आहे? तर रो नंबर चार. तर याचा सेल ॲड्रेस काय होणार? ई फोर, करेक्ट आहे. त्याच्यानंतर आता ह्याचा ह्या सेलचा सेल ॲड्रेस काय आहे? हा कॉलम नेम काय आहे? जी, आणि ह्याचा टू, तर याचा सेल ॲड्रेस झाला जी टू, करेक्ट आहे, राईट. तर याचा सेल ॲड्रेस सांग सांगू शकाल तुम्ही? येस, राईट, I four याचा सेल ॲड्रेस. बरं, हे सेल ॲड्रेस तर बघायचं कळलं, पण हे सेल ॲड्रेस डिस्प्ले कुठं होतात? आता याचा सेल ॲड्रेस काय आहे बरं? ई फोर. तर हा कुठे डिस्प्ले होणार? या ठिकाणी. याला आपण म्हणतो नेम बॉक्स. ठीक आहे. आता आपण एखाद्या सेलमध्ये काहीही टाईप केलं, एखाद्या सेलमध्ये आपण काहीही टाईप केलं तर आपल्याला इथे दिसतं. यालाच काय म्हणतो आपण? Formula bar. Clear आहे? तर उद्या आपण एक इमॅजिनरी मार्कशीट बनवायची, म्हणजेच आपल्या शाळेमध्ये जे आपल्याला मार्कशीट भेटतं तशी मार्कशीट बनवायची ते पाहणार आहोत. तसंच फॉन्ट ग्रुप देखील आपण पाहणार आहोत. Thank you.